नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, स्वातंत्र्य संग्राम, बलिदान ते नागरिक कर्तव्य. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून भारताचा स्वातंत्र्य लढा कसा घडला
आणि त्यात वेगवेगळ्या लोकांचं, विचारांचं योगदान कसं होतं.
अगदी. आणि त्या बलिदानाचा आज आपल्या जबाबदाऱ्यांशी काय संबंध आहे हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
नक्कीच, कारण यात फक्त कथा नाही तर अ, त्या कृतीमागचे विचार आणि आजच्या पिढीसाठीचा संदेश तो महत्वाचा आहे.
सुरुवातच बघा ना, किती तीव्र आहे. भगतसिंग तेवीस वर्षांचे फक्त, फाशीच्या आदल्या रात्री आईला भेटली.
हम्म.
ते धैर्य आणि ती शांतता, देशासाठी इतक्या लहान वयात प्राण देण्याची तयारी, हे म्हणजे
खरंय. हे फक्त शौर्य नाही, यात एक एक वेगळंच तत्वज्ञान आहे.
आणि मग ती घोषणा, हजारो भगतसिंग जन्मतील.
बरोबर. हा काही फक्त भावनिक उद्गार नाहीये. आपल्या स्रोतांमध्ये याला विचारांच्या अमरत्वाचं प्रतीक मानलं आहे. म्हणजे व्यक्ती संपेल, पण तो विचार अन्यायाविरुद्धचा, शोषणाविरुद्धचा, तो इन्कलाब हो, आणि नवीन लोकांना प्रेरणा देत राहील.
तो जिवंत राहील.
हे फक्त ब्रिटिशांविरुद्ध नव्हतं, तर कुठल्याही प्रकारच्या गुलामगिरीविरुद्ध होतं.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. आणि ह्याच लढलात प्रत्येकाचा मार्ग किती वेगळा होता पहा. चंद्रशेखर आझाद, त्यांचं ते वाक्य, पकडला जाईन पण जिवंत नाही, काय प्रचंड स्वाभिमान आणि तत्वांवरची निष्ठा दिसते यात.
हम्म. तर दुसरीकडे सुभाषचंद्र बोस, त्यांची दृष्टी तर आंतरराष्ट्रीय होती. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा.
एकदम शक्तिशाली आवाहन.
हे फक्त आवाहन नव्हतं, यात संघटन कौशल्य होतं, शिस्त होती, राष्ट्र उभारणीचं एक मोठं स्वप्न होतं. त्यांनी काय केलंय की जागतिक पातळीवर भारताचा आवाज नेला. स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय मुक्ती नाही, अगदी.
तर आत्मनिर्भरता.
आत्मनिर्भर आणि सामर्थ्यवान राष्ट्रनिर्मिती हा विचार दिसतो त्यांच्या कामात.
पण त्याचवेळी महात्मा गांधीजी, त्यांनी लढ्याला एक पूर्णपणे वेगळी दिशा दिली होती.
बरोबर, अहिंसा आणि सत्याग्रह.
म्हणजे अन्याय्य कायद्यांना शांततेने पण ठामपणे विरोध करायचा. आपल्या माहितीनुसार त्यांनी नैतिकतेला बळापेक्षा श्रेष्ठ मानलं.
आणि त्यामुळेच सामान्य माणूस या लढ्यात उतरला. ती ताकद खूप मोठी होती.
खरंय.
आणि आपण अठराशे सत्तावन्नच्या लढ्यातल्या राणी लक्ष्मीबाईंना विसरू शकत नाही. त्यांचं शौर्य हे फक्त एका व्यक्तीचं नव्हतं.
ते स्त्रीशक्तीचं प्रतीक होतं.
हो, आणि व्यापक देशभक्तीचं. म्हणजे प्रांत, भाषा याच्या पलीकडचं राष्ट्रप्रेम हे लिंग, जात, प्रदेश या कशातच अडकत नाही हे त्यातून दिसतं.
म्हणजे बघा, क्रांतिकारक, अहिंसक, संघटनवादी मार्ग खूप वेगवेगळे होते. कधीकधी तर त्यांच्यात मतभेद पण असायचे, तीव्र मतभेद.
हो, होते. पण इथेच इथेच आपल्या स्रोतांमधला एक महत्वाचा मुद्दा समोर येतो. या सगळ्या वेगवेगळ्या प्रवाहांचा मिळून एक स्वातंत्र्याचा महासागर तयार झाला.
वाह.
छान म्हणलात.
कारण प्रत्येकाचं अंतिम ध्येय एकच होतं, स्वातंत्र्य, न्याय आणि समानता. आजच्या काळात जिथे मतभेद लगेच विभाजनाकडे जातात ना, तिथे हा धडा खूप महत्वाचा आहे.
हम्म.
एका मोठ्या ध्येयासाठी वैचारिक मतभेद बाजूला ठेवून येता येता येतं, हे शिकण्यासारखं आहे.
या सगळ्या बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण ते टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आज आपली भूमिका काय, यावर पण विचार मांडलेत, बरोबर?
अगदी बरोबर. ही फक्त भूतकाळाची आठवण नाही, तर वर्तमानातली कृती आहे.
पहिली गोष्ट काय मग?
लोकशाही कर्तव्य म्हणजे मतदान करणं, नियम पाळणं, कर भरणं, हे सगळं ही त्या स्वातंत्र्य सैनिकांनी दाखवलेल्या सामूहिक जबाबदारीची आजची रूपं आहेत.
देश आपला आहे ही भावना.
ती यातूनच वाढते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्मनिर्भरता, शिक्षण, कौशल्य, स्वतःचा उद्योग.
बरोबर, यातून देशाची खरी ताकद वाढते. हाच तर स्वाभिमानाचा आणि आत्मबलाचा धडा आहे, जो आझाद किंवा बोस यांच्या विचारांशी जोडता येतो.
पर्यावरणाबद्दल काय?
तोही एक महत्वाचा मुद्दा आहे. पाणी वाचवणं, प्लास्टिक टाळणं, झाडं लावणं हे आपल्या भविष्यासाठीचं कर्तव्य आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय सीमा नाही, तर आपली जमीन, आपलं पर्यावरण यांचं रक्षण करणं पण आहे.
आणि सामाजिक समता हा तर खूप मोठा पैलू आहे.
नक्कीच. जात, धर्म, लिंग यावरून होणारा भेदभाव संपवणं, सगळ्यांना समान संधी देणं, हाच तर त्या स्वातंत्र्य, समता, न्यायाच्या लढ्याचा मूळ अर्थ आहे.
आपली संस्कृती जपणं आणि आधुनिकता स्वीकारणं हा समतोलही गरजेचा आहे.
आणि यात आणखी एक गोष्ट येते, नागरिक शिस्त. सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेणं, स्वच्छता ठेवणं हे पण देशप्रेमच आहे.
खरंय.
थोडक्यात काय की स्वातंत्र्य ही काही एकदा मिळून संपणारी गोष्ट नाही, ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्या बलिदानाचा खरा आदर तेव्हाच होईल जेव्हा आपण आजची आपली कर्तव्य जबाबदारीने पार पाडू.
अगदी बरोबर. जाता जाता मनात एक विचार येतोय. भगतसिंग म्हणाले होते, हजारो भगतसिंग जन्मतील. आजच्या काळात आपल्या रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या पण प्रामाणिक कृतींमधून, म्हणजे नियम पाळणं असो, पर्यावरणाची काळजी घेणं असो किंवा दुसऱ्या नागरिकांबद्दल आदर ठेवणं असो, यातून आपण खऱ्या अर्थाने ती कल्पना जिवंत ठेवू शकतो का? मूल्यांशी प्रामाणिक राहून एक चांगला समाज घडवणं हेच आजच्या काळातलं स्वातंत्र्य जपणं असेल का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा नक्कीच.